कुपवाडमधल्या प्रभाग क्रमांक 1 मध्ये भाजप निष्ठावंतास सध्या अस्वस्थतेचं वातावरण असून काँग्रेस नेत्यांच्या भाजप प्रवेशामुळे निवडणुकीची समीकरणे बदलण्याची चिन्हे आहेत. महापालिकेचा कुपवाडमधील प्रभाग क्रमांक 1 हा सध्या चर्चेचा विषय ठरला आहे. मूळ भाजपच्या उमेदवारांना आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी भरघोस निधी उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात विकास कामे झाली आहेत. गतवेळी निवडणूक लढवणारे उमेदवार महापालिकेच्या निवडणुकीची तयारी करत आहेत. त्यातच काँग्रेस पक्षाच्या बंडखोर नेत्या श्रीमती जयश्री वहिनी पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याने त्यांच्या समर्थकांच्या उमेदवारीवर दावा असणार आहे. त्यांना भाजपची उमेदवारी पक्की समजली जाते. त्यामुळे भाजप निष्ठावंतात चलबिचल असून कुणाचा पत्ता कट होणार याकडे लक्ष लागून राहिले आहे. गेल्यावेळी महापालिका निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध भाजप अशी सरळ लढत चालली होती. त्यामध्ये काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांनी बाजी मारली होती. मात्र गेल्या 5 वर्षापासून प्रभाग 1 मध्ये भाजपचे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी मोठा निधी दिला असल्याने अनेक विकास कामे मार्गी लागली आहेत. त्याच्या जोरावर भाजपचे संभाव्य उमेदवार लढण्याच्या तयारीत आहेत. पण भाजपमधून ऐनवेळी घुसखोरी करत युवा नेते म्हणून घेणारेही इच्छुक आहेत. मात्र त्यांचा कितपत प्रभाव पडणार यावर साशंकता आहे. परंतु एका घरात 2 भाजपची तिकिटे देण्यात येत नाहीत. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचे चारही उमेदवार गेल्या निवडणुकीत विजयी झाले होते. भाजपच्या वतीने देण्यात आलेले उमेदवार कच्चे आणि नवखे होते. माजी उपमहापौर मोहन जाधव वगळता उर्वरित उमेदवारांचा जनसंपर्क नसल्याने पराभव झाला. त्याचा फटका माजी उपमहापौर जाधव यांच्या पत्नींना बसला. आता पुन्हा तशी चूक झाल्यास भाजपला प्रभाग क्रमांक 1चा किल्ला काबीज करणे अवघड आहे. गत निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीने विजय मिळणारे माजी उपमहापौर प्रशांत पाटील यांच्या पत्नी पद्मश्री पाटील या महिला गटातून विजयी झाल्या होत्या. आता जयश्री वहिनी पाटील या भाजपमध्ये गेल्याने त्यांचे समर्थक प्रशांत पाटील हेही इच्छुक आहेत. भाजपची कोर कमिटी उमेदवारी देताना कुणाला पसंती देतात याकडे विजयाचे गणित अवलंबून आहे. इथं सध्या तरी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांची बाजू वरचढ दिसते. भाजपची उमेदवारी निष्ठावंतांना न मिळाल्यास ते पर्यायांचा विचार करणार असल्याचे खासगीत बोलत आहेत.